नमस्कार, मैं हूं मंजू गुप्ता। आप देख रहे हैं स्वप्न लोक भिवंडी टीवी न्यूज सबसे तेज। हमारे चैनल को देखने के लिए लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। और देखिए आज की ताज़ा तरीन खबर।
शैलेश मधुकर पाटिल साहब को ग्राम पंचायत डुंगे में उप सरपंच पद पे बिन विरोध चुन लिया गया, तो वहीं पर उन्हें शुभकामनाएं देने के लिए पहुंचे थे सांसद श्री बाल्या मामा म्हात्रे साहब, जो आप हमारे स्क्रीन पे आप देख रहे हैं कि उनका भव्य स्वागत करते हुए शैलेश म्हात्रे और उनके साथियों द्वारा। तो चलिए हम दिखाते हैं वहाँ पे उनका स्वागत सम्मान किस तरह से हुआ। और हम आपको बता दें कि पंचायत समिति सदस्य श्री विकास पाटिल साहब भी वहाँ पहुँचे थे और राष्ट्रवादी पार्टी के गणेश गुलवी साहब भी वहाँ पहुँचे थे और बहुत सारे नेतागण और उनके समर्थक जो है वहाँ पे पहुँचे हुए थे उन्हें शुभकामनाएं देने के लिए। तो हम आपको दिखा रहे हैं वहाँ का कुछ दृश्य।
मनान दिलदार निघतो भरदार अर्ध मावळा सरदार लोकप्रिय नेता जनते त्यांच्या विकासाचा एक एक पाय.
Welcome, welcome, welcome.
डुंगेचे उपसरपंचपद रिक्त असल्याकारणाने का रीतसर अजेंडा तयार करून आपण आजच्या दिवशी सहा बारा दोन हजार चोवीस पाच वाजता उपसरपंचाची निवडणूक घेण्याचे ठरवले होते. त्याप्रमाणे आपण नामनिर्देशन पत्रही मागवले होते. त्यानुसार शैलेश मधुकर पाटील यांचा एकच नामनिर्देशन पत्र आल्याने आणि ते सुद्धा वैध असल्याकारणाने आज आपण माननीय आदेश अधिकारी यांच्या वतीने मी असा घोषणा करतो की ग्रामपंचायत डुंग्याच्या उपसरपंचपदी बिननिव बिनविरोध निवडणूक निवडून म्हणून शैलेश मधुकर पाटील यांची निवड झाली आहे.
आता कोणचा करायचं?
मारला म्हणजे
या ना पुढे रे.
चला.
प्रतीक निलेश झाले ना.
लाल्या का हजार रुपये तरी हजार पैसे
थांबा एक मिनिट.
नाही, नाही, द्यास ना तो. शैलेश, शैलेश. एकच उद्या उद्या.
आहे तो दे. मग इकडे बघा.
Thank you.
नको ना, चल टाक. बस आता समाधान.
चला काकू, बाजूला थोडं एक.
असं आले का? नको गुच्छ दे. हा, दे, पहिले होते.
Thank you.
कपड्याला महत्व नाही, माणूस कसा
ते मानकरी आमचे.
Thank you.
बघा, पहिला प्राधान्य तुम्हाला आहे ना, Ladies first.
बरोबर.
झाला नाही ना?
या या.
Thank you.
काय पाहिजे तुला? चांगलं कुठे?
गर्दी काय खपली आता तुझ्या मागे.
Thank you. चलो. Thank you. बघा, स्माईल द्या सर्वजण. वेळ तसेच राहा. Once again. तसेच राहा.
शैलेश मधुकर पाटील. परत बोलू. श्री शैलेश मधुकर पाटील यांना सरपंच, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गाव कमिटी, ग्रामस्थ आणि आमचं संपूर्ण पॅनेल यातर्फे खूप साऱ्या शुभेच्छा. येत्या चार वर्षात त्यांनी जे धडाडीने काम केलेलं आहे गावामध्ये, हेच काम त्यांनी येत्या वर्षांमध्ये सुद्धा करावं अशी आमची संपूर्ण ग्रामपंचायत सदस्यांतर्फे त्यांच्यासाठी सदिच्छा असतील. धन्यवाद.
लहानपणी असताना कधी आपण असा विचार केला होता का आपल्याला गावाचं नेतृत्व करायला मिळेल?
सर्वप्रथम मी डुंगे गावातील मतदार बंधू, सर्व नागरिकांचे आभार मानतो की त्यांनी मला या निवडणुकीमध्ये निवडून दिलं पहिल्यांदा. त्यांनी निवडून दिल्यामुळे मी आज या पदावर पोचलेलो आहे. त्यामुळे मी त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद बोलतो. आणि मला माहिती होतं मला माझं पद शेवटलाच मिळणार आहे, ही मला गॅरंटी होती, कारण मी शेवट छोटा आहे ना, सर्व बंधू माझे मोठे होते, त्यामुळे मला गॅरंटी होती मी शेवटलाच राहणार आहे. असू दे, चांगली गोष्ट आहे. आणि गावाचा आता विकास कसा करायचा, लक्ष्मी काकू आहे सरपंच, कांता काकू आहेत, शर्मिला मॅडम माजी सरपंच आहेत, छत्रपती दादा निलेश भगत माजी सरपंच, माझे मोठे बंधू जितेंद्र पाटील माजी सरपंच, गणेश अंकल आहेत. आम्ही सर्व एकत्र राहून गावाचा चांगल्या प्रकारे विकास करू. आता नवीनच आपले खासदार बाल्यामामा निवडून आलेले आहेत. मी यांना बोललेलो पण आहे का त्यांच्याकडून जेवढी निधी आपल्या गावाला येईल ती मी आणण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. आणि मी मामांशी बोललेलो पण आहे का मामा, आमच्या गावामध्ये दोन तीन मोठी कामं आहेत, त्यासाठी मला निधी लागेल आणि मामाने शब्द पण दिला आहे का तुझा पद आला तर तू माझ्याकडे ये, तुझ्यासाठी मी निधी शंभर टक्के देईल आणि मी शंभर टक्के गावामध्ये निधी आणणारच आहे. आणि बाकी आमच्या गावामध्ये गटाराचे कामं पण आहेत, रस्त्याची कामं आहेत, लाईटीची कामं काही ठिकाणी अधुरे आहेत, ती आम्ही सर्व मिळून पूर्ण करणार आहोत.
आता सध्या आपल्या मनातल्या भावना काय आहेत, अं, याचा श्रेय आपण कोणाला देणार आहोत?
याचा श्रेय आमचा ग्रामविकास पॅनल जो होता त्यांना मी देतो, तसेच माझे सर्व सहकारी आणि आमचे दुसरे पण दोन सदस्य त्यांनी सर्वांनी आम्हाला साथ दिलेली आहे आणि सम आम्ही सर्व एकत्र मिळून गावाचा विकास करणार आहोत.
फक्त आता आभार व्यक्त करा ग्रामपंचायत कमिटीचे, ग्रामस्थांचे, मला निवडून दिला या.
आज मी उपसरपंच पदी निवडून आल्याबद्दल मी माझ्या गावकऱ्यांचे, ग्रामस्थांचे जसे माझे ग्रामपंचायत कमिटीचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऐका ना, उपसर.
पासून स्वागत कर विरोध उपजी पाटील यांचं स्वागत आणि सन्मान या मान्यवरांच्या शुभ हस्ते केलं. अर्थातच आमचे होळीकर देखील मोठ्या संख्येने या कार्यक्रमात
है ना, महेश तसेच राहा.
धर्मी यांनी आज दिलेली आहे सर्वांना. आज सगळे सोयरे त्यांच्या राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी
थांबा तसेच. स्माईल द्या. तसेच राहा.
झाला. शैक्षणिक क्षेत्राच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं जीवा खातर तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने सोय केलेली आहे. त्या कार्यक्रमाच्या अंतर्गत खऱ्या अर्थाने उपस्थित आहेत आणि त्यांचं देखील सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपण देखीलच वेळात वेळ काढू. आजच्या कार्यक्रमाच्या अंतर्गत मनापासून स्वागत. आज खऱ्या अर्थानं सूचना करत नाही पण विनंती निश्चित करतोय. निश्चितच येणाऱ्या कालामधून शैलेश पाटील यांच्या नेतृत्वामधून आपण खऱ्या अर्थाने गावाचा एक सर्वांगीण विकास पाहणार आहोत. गावामधील जी काही रखडलेली कामं महत्व या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे विकासजी भोईर साहेब.
Thank you.
Panchayat डुंगेच्या उपसरपंचपदी शैलेश पाटील आमचे मित्र आणि आमचे आदरणीय खासदार साहेब यांचे खंदे समर्थक म्हणून त्यांची ख्याती आहे. आज त्यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतोय आणि या पुढच्या त्यांच्या राजकीय वाटचालीस शुभेच्छा देतोय. आज ग्रामपंचायत डुंग्यामध्ये त्यांनी आज बरेच वर्ष सामाजिक कार्य करत असताना आज त्यांना जो बहुमान मिळाला पाहिजे होता तो खूप उशिरा का होईना पण आज तो दिवस आला आणि ते आज उपसरपंचपदी आज विराजमान झाले. त्यांच्या त्यांनी एवढं वेळ शुभेच्छा देईल की आपला जो मिळालेला कालावधी आहे तो या डुंगे गावाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी खर्च करावा, चांगले प्रयत्न करावेत. आता त्यांच्या आमच्या जोडीला आदरणीय खासदार साहेबांचा आशीर्वाद आहे.
त्यामुळे त्यांचा काही आवश्यकता लागली आमच्या पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल माध्यमातून असेल आणि खासदार साहेब त्यांना निधी देतीलच, कारण त्यांच्यावर खूप प्रेम आहे खासदार साहेबांचा. त्याच्यामुळे त्यांच्या विकास कामामध्ये काही अडथळे येणार नाहीत. त्यांना माझ्यातर्फे पुन्हा एकदा शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
सरपंच या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आज आमच्या प्रेमाखातर खऱ्या अर्थानं त्यांच्या समेत त्यांच्या सौभाग्यवती अर्थातच आमच्या माऊली आता सर्वांना सूचना नसून पाट
तसेच राहा. हा भाव्या, एक मिनिट भाव्या.
ते कामत करून माऊली स्वागत करतोय सन्माननीय संदीपजी पाटील. एक अग्री समाजाचं नाव लौकिक करणारं व्यक्तिमत्वाच्या वतीनं खऱ्या अर्थानं तुमचं मनापासून स्वागत. त्याचा बरोबर ज्यांचं खऱ्या अर्थानं नुकतंच शुभ आगमन झालं ते मान्य श्री नितीश चंद्रकांत पाटील
आज या ठिकाणी डुंगे ग्रामपंचायत उपसरपंचपदी शैलेश पाटील यांची एकमताने बिनविरोध निवड झालेली आहे. सगळ्यात प्रथम तर शैलेशचे मनापासून अभिनंदन करतो, शुभेच्छा देखील देतो आणि खास करून या ग्रामपंचायतीचे सरपंच, त्यांचे सर्व सहकारी सदस्य यांचं देखील अभिनंदन करतोय की त्यांनी सगळ्यांनी एकमताने शैलेशची बिनविरोध निवड केली म्हणून त्यांचं देखील सगळ्यांचं अभिनंदन करतोय. शुभेच्छा देताना नक्कीच सांगेन, शैलेश हा माझ्या खूप जवळचा आहे, त्याच्यामुळे त्याच्या कालावधीत या गावातील विकास कामं जीही असतील ती नक्कीच पूर्ण होतील आणि त्याच्यासाठी माझं देखील योगदान नक्की असेल, एवढंच आजच्या दिवशी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पाटील यांना आपण शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित भेट या ठिकाणी दिली त्याबद्दल मी पाटील कुटुंबियांचं रवीजी गोंडा
थांबा तसेच.
यांचे कट्टर समर्थक बादशाबाई बादशाबाई हे देखील या ठिकाणी उपस्थित पाटील कुटुंबाच्या वतीनं मनापासून स्वागत. त्यात आपलं देखील मी मनापासून स्वागत करतोय. आणि गावाचं एक स्पेशल माजी सरपंच सन्माननीय गणेश गुडवी साहेब व्यावसायिक क्षेत्रामधून या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या समेत शिक्षण महर्षी मान्य श्री श्यामजी चौगुले साहेब.
या ठिकाणी उपस्थित आहे, तुमचं देखील मनापासून स्वागत. स्नेहभोजनाची आम्ही उत्तम सोय केलेली आहे आणि त्या स्नेहभोजनाचा खऱ्या अर्थानं क्रीडा क्षेत्रामधून या वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. त्या आणि त्यांचं देखील मी मनापासून स्वागत करतो. आमची साडू मंडळी, त्यामध्ये आमच्या धनंजय करण्यासाठी कार्यक्रमासाठी उपस्थित आहे, आपलं देखील मनापासून स्वागत.
हो बघा इकडे कॅमेऱ्यात बघा सर्वजण. ओके वेट सर झालं का? दोन मिनिटं लेट लावा.
आज या ठिकाणी त्यांची लाडकी बाची या ठिकाणी सन्मान्य आदेश म्हात्रे.
तसेच राहा.